Friends, welcome back to my channel. मी बरका. तर फ्रेंड्स, Valentine निमित्त आत्ता आम्ही डिनरसाठी बाहेर चाललो आहे. तर मी आहे त्याच्या युनिफॉर्मवरती आहे. युनिफॉर्म नाही म्हणू शकत आता, हा ड्रेस घातलेला मी आज सकाळी कामावरती जाताना, तोच आता घातला आहे. चेंज नाही करत आहे कारण तब्येत माझी खूप डाऊन आहे. त्यामुळं असं काही नाही का असं असं एक्सायटेड नाही आहे मी. फक्त उलट स्वयंपाक वाचून बाहेर खाऊन यायचं आणि झोपायचं असंच चालू आहे. आणि ना मग मला एक पेड प्रमोशनसाठी कॉलॅबसाठी एक वन पीस आला आहे जो की तुमच्याशी शेअर करायचा आहे. आणि ती दीदीची इच्छा होती की मी घालावा म्हणून आत्ता व्हॅलेंटाईनला ती बोलत होती मला भेटले त्यावेळेस बाहेर जाणार असाल तर घाला म्हणून. पण कसं झालं माहिती आहे का, आत्ता मला खरंच म्हणजे मी हा पण ड्रेस चेंज केला नाही, असं इतक्या विकनेस आहे मला. त्यामुळं ठीक आहे, पण नक्कीच तुम्हाला घालून दाखवीन आणि तुम्हाला पण तिचा नंबर वगैरे देईन, कारण खूप छान आणि क्वालिटी ड्रेस आहे वन पीस, तुम्हाला दाखवते मी. तर हा आहे वन पीस आणि खरंच खूप छान आहे बरं का. मी तुम्हाला नक्की घालून जरा असं फ्रेश माझा मूड असेल ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवीन की घालून त्यावेळेस चांगला पण दिसेल उठून मला. तर चला. आणि त्यात त्यात ती दीदीची आलते ना, तर तिची ती बोलली की माझी मम्मी तुमची खूप मोठी फॅन आहे. तर त्या ताईंना पण thank you. असंच प्रेम राहू द्या कायम तुमचा, तुमच्या सपोर्टमुळं आम्ही आहे. तर चला जातो आम्ही, उशीर झाला आहे. आणि हा ड्रेस नक्की ट्राय करून तुम्हाला सग सर्वांना दाखवणार इंस्टावरती पण आणि यूट्यूबवरती पण.
आमचं संध्याकाळपर्यंत असं काही फिक्स नव्हतं बरं का की जेवायला जायचं वगैरे काहीच नाही. तर रोहितला पण मी सकाळीच बोललेली काय प्लॅनिंग वगैरे व्हॅलेंटाईनचं, मला बोललेला नाईटला बघू. आणि संध्याकाळी घरी गेल्यावर खरंच मला तर कंटाळा आलेला जायचं. मी रोहितला बोललेल पण तूच ये जेवून किंवा काहीतरी खाऊन बाहेरून, माझी नाही इच्छा आता बाहेर वगैरे जायची. पण रोहित बोलला की चला तुमचा दिवस आहे. आणि रोहित इथं दाखवतोय तो एका मुलीचा स्नॅपचॅटमध्ये ॲड आहे ती दाखवत होता बरं का. मला म्हणलं हो माझी नवीन मैत्रीण. म्हटलं की नाही आता जेवता जेवता मूड खराब होईल असं काय वागू नका, म्हणून परत त्याने तो मोबाईल ठेवला. आणि आम्ही इथंच नांदेड फाट्यावरती जेवायला गेलो होतो, म्हणजेच आमच्या घरापासून एक ते दोन किलोमीटर अंतरावरती जेवण करण्यासाठी गेलो होतो. छान आणि मोठं फेमस हॉटेल आहे तिथं, जेवणसुद्धा छान असतं. व्हेज हॉटेलमध्येच आलो होतो, कारण रोहितला पण म्हण रोहितला पण असं व्हेजच खायचं होतं, नॉनव्हेज नको होतं त्यामुळं. तर इकडं मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि वेटिंगला होतं माहिती आहे का टेबल, कारण खूप जास्त गर्दी होती व्हॅलेंटाईनमुळं. आणि मी आपलं नॉर्मलीच पनीर चिंगारी वगैरे मी फर्स्ट टाईम खाल्ली बरं का. तर टेस्ट थोडीशी मला अगोदर ऑड वाटली, नंतर मी बसली तोंडाला चव.
छान होतं. मला इथल्या हॉटेलचं लोणचं खूप जास्त आवडतं. आणि त्यानंतर मी रोहितला राईस खायचा होता. रोहित असा तर घरी राईस शक्यतो खात नाही, पण त्याला खिचडी खायची होती. आणि इतकी छोट्या ह्याच्यात खिचडी दिलेली, अडीचशे रुपयाची एवढीशी खिचडी होती माहिती आहे का. आणि त्यानंतर लिफ्ट बंद होती कारण लाईट गेलेली होती, त्यामुळं आम्हाला चालता यावं लागलं. पण चांगलं जिरलं जेवण आमचं.
The next day.
आज मला अर्धा तास लेट झाला होता बरं का उठण्यासाठी. म्हणजे थोडं जरी टायमिंग हललं तरी सगळं उशीर उशीर होतं. आणि वर्कआउट केलेलं आणि मी ते काय आवरलं नव्हतं, पाणी आलेलं, मग पाणी भरायला घेतलं. त्यामुळे मग नंतरनी सगळं वर्कआउटचं सामान वगैरे व्यवस्थित ठेवलं, डंबल्स, कारण ते पण खूप महत्त्वाचं आहे व्यवस्थित लावणं. आणि त्यानंतरनी मग आवरलं ते वर्कआउटचं सगळं आवरलं आणि इकडं स्वयंपाक करायला घेतला. तर सकाळचं मॉर्निंगला आमच्या घरामध्ये खळखळ खळखळ असा आवाज कंटिन्यू चालू असतो साडेआठ ते नऊपर्यंत. पण मला कधी कधी वाटतं चोवीस तास पाणी असणं पण खूप गरजेचं आहे, कारण खूप धावपळ होते माहिती आहे का सकाळचं पण पाणी भरायचं. म्हणजे मी स्वयंपाक करत करत पाणी भरते, कारण मग तसं स्वयंपाक आणि पाणी सगळं सोबतच करावं लागतं, मग कामावर जायला उशीर होतो त्यामुळे. तर आता मी चपाती कशी शिकले तुम्हाला सांगते. मी कितवीत चौथी पाचवी पाचवी समय पाचवीत तेव्हा होते तेव्हा भाकरी करत होते, पण सातवी आठवीला गेल्यानंतरनी मी आहे ना चपाती करायला लागले आठवीत आठवीनंतरनी. पण मला कणिक मळायचं खूप मोठा टास्क वाटतो चपातीत. चपाती लाटायला एवढं काही वाटत नाही, पण आहे ना कणिक मळायलाच खूप वैताग येतो. आणि मी अगोदर आहे ना कणिक अशी मळायचे, फक्त ओली करायची, एक गोळा करायचा, झालं एवढंच, आणि झाकून ठेवायची पंधरा वीस मिनटं बास. पण मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं की कणिक मळताना नेहमी आहे ना पाण्याचा हात लावून लावूनच कणिक मळायची, तशी डायरेक्टली नाही का थोडंसं तूप किंवा तेलाचा हात आणखीन लावायचा, पण कणिक जास्त वेळ मळायची, खूप म्हणजे पाणी लावत लावत अशी कणिक मळायची, म्हणजे चपाती चांगली होते आपली. आणि इकडं रात्रीचं पार्सल आणलेलं होतं, कारण एवढी भाजी तीनशे रुपयाची होती, मग आम्हाला ती काही गेली नसती दोघांना, मग म्हटलं पार्सल आणावी. त्यात रोहित लाजत होता, मला बोलला मी नाही घेणार हातामध्ये, म्हटलं असू दे मी घेते, मला नाही लाज वाटत बाबा. तीनशे रुपये घालवले तेवढ्याशा भाजीसाठी आणि शिल्लक होती भरपूर, कुठं मग हे करायचं पैसा आपण एवढं घालवायचं, आणली म्हटलं सकाळच्याला होईल, म्हणून मग मी ती पार्सल भाजी पण घेऊन आले होते सोबत.
आणि रोहितने
काम चेंज केल्यापासून त्याला डब्बा वगैरे नेत नाही, तो फक्त सकाळचं जेवण करून जातो, कारण संध्याकाळचं आता लवकर यायला लागलाय, त्यामुळे फक्त ड जेवण करून जातो. पण मला आमच्या दोघांसाठी डब्बा करायचा होता, म्हणजेच माझ्या एका फ्रेंडसाठी, कारण त्यांची मम्मी बाहेर गेलेल त्यामुळे. तर इकडं आमच्या गॅसचा बघा असा भडका होतोय, म्हणजे पूर्णपणे गॅस गॅस शेगडी डॅमेज झाली आहे.
पण तसंच चालवलं आहे सध्या तरी मी. मला घ्यायचीच आहे नवीन शेगडी. गॅस पटकनी होत नाही आणि ही पण नाही, स्पीडने पण नाही चालत, खूप स्लोली चालतो गॅस. त्यानंतर इकडं चपाती लाटायला घेतली. आमच्या दोघांचाच डब्बा होता. रोहितला तर भाजी होती, त्यामुळे थोडीशी मटकी कर केली, सुकळ उस उसळ केली थोडीशी सुकी आणि चपात्या. आणि मला खरंच चपात्या अगोदर लाटता येत नव्हती बरं का व्यवस्थित, पण आता मी छान चपाती लाटायला शिकले. पण अजूनसुद्धा थोडी किनार जाड होती माझ्या असं मला वाटतं, पण ठीक आहे. तुम्हाला पण चपाती शिकायची असेल तर पहिली गोष्ट तुम्ही कणिक मळणं पण तितकंच महत्त्वाचं आहे की तुम्ही कशी कणिक मळताय. कणकीवरती पण भरपूर गोष्टी डिपेंड असतात. लाटायचं काय तुम्ही शिकू शकता हळूहळू, कारण मला माझ्या तेव्हापासूनच चपाती फुगायला लागली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट, शेअर करत जावा, कारण तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ अजून इतर जणांपर्यंत पोहोचेन. तर भेटूयात आपण अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.